नमस्कार, आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. खास करून काय करू आपण सुरुवात उत्तर महाराष्ट्राकडे करू. काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडले नाही. तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, तिथेच रावेर, चोपडा, जळगाव जिल्हा, त्या जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर येवला, नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. शेतातून पाणी बाहेर निघणार आहे, म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अहमद अहिल्यानगरचा काय भाग, या भागामध्ये पाऊस पडला नाही. तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज अहिल्यानगर भागामध्ये त्याच्या अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल. रिमझिम काही ठिकाणी रिमझिम पडेल, कुठून शेतात त्या पाणी निघेल, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बघू. मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, त्यानंतर नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस पर्यंत चांगला दुपारनंतर जोराचा जोर जोराने पाऊस येईल, सरी सरी येत राहतील, जोराजोराने पाऊस येईल, पुन्हा मग कमी होईल, पुन्हा रिमझिम येईल. पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि एकोणतीसच्या नंतर सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय करू, पूर्व विदर्भाकडे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, बुलढाणा, त्याच्यानंतर वा वाशिम, यवतमाळ या भागामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. विदर्भातला पाऊस जरा एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामात राहणार आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा. थोडंफार काय होईल, अठ्ठावीस एकोणतीसच्या नंतर ऊन पडन, पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे आज म्हणजे असा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू राहील. कुठं जोरात येईल, पुन्हा कमी होईल, पुन्हा जास्त होईल, पण हा पाऊस पडतच राहणार आहे. आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं. तसेच काय झालं, अहिल्यानगर भागातले मला शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही, तर त्यांना मी एक लातूर जिल्ह्यात रात तीन चार दिवस झाला पाऊस चालू आहे, धाराशिवला चालू आहे. म्हणजे सांगायचं झालं हा सगळीकडे पाऊस चालू आहे, फक्त पडला नव्हता फक्त अहिल्यानगर भागात आणि रावेर इकडे चोपडा, यावल त्या भागामध्ये नव्हता, तिकडे देखील पाऊस सुरू झालाय. म्हणून राज्यात आणखी अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल काही काही भागामध्ये, तीस तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल. त्याच्यानंतर अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील. म्हणजे काय होईल, दहा दिवस विश्रांती जाईल. शेतकऱ्यांनी काय करायचं, ऑगस्टच्या दहा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. बारा ऑगस्ट मध्ये ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.